नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा टायगरची आता गुड मॉर्निंग झालेली आहे आणि टायगर उठलाय, जांभाड्या देतोय हो ना बबली, आणि पप्पांना पाय दाबायला सांगतोय है ना. तागुली गुड मॉर्निंग झाली झाली हा. अगं बाई बाई कशी झोपलेली. हा घ्या घ्या, गुड मॉर्निंग कर मला, कर मला कर गुड मॉर्निंग, मला कर मला कर मला कर, इकडे इकडे इकडे, हा आ इकडं, हाय I. Good morning good morning, very good morning. चलो अभी बाहर जाएंगे. टायगरला बघ माझी हिंदी पण समजते बरं का, फक्त मराठी समजत नाही असं नाही. हे बघ तागुली, तागुली बाहर जाएंगे जाएंगे नाही, चोळा बोलतोय, चोळा तुम्ही माझा. त्या मम्मीला ओरडत राहू द्या बोलतोय, तू चोळा, तुम्ही चोळा. बाबली बाहर जाएंगे हम, किधर जाएंगे, कहाँ जाएंगे, चलो मेरे को दिखाओ कहाँ जाने का है बाबुड़ी. ए तागुड़ी चलो चलो दिखाओ चलो. अरे बघा आहे ना समजलं बघ, माझं जाण बाळ आहे ते गुड्डुडी. आणि तागुडीची फ्रेंड पण एक झोपलेली आहे इथं. थांब, कुठं जायचं? चला चला माहिती आपण, चला आपण शेडमध्ये जाऊया. शेडमध्ये शेडमध्ये इकडे इकडे अंजूच्या इथे जाऊया. चला अंजूकडे जाऊ आज, चल चला अंजूकडे, चला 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 चला. अंजूचं घर सीधा दाखवायचं मला. हे ती काळी कुठे आहे रे? काळी हाय जिवंत हाय हाय, ही बघ हाय, ही बघा ही काळी.
काळू आहे बघा इथं, काळू आहे.
काळू नको आम्हाला, काळी पाहिजे, ही काळी पाहिजे.
ए बाई तिकडे
माझा अवतार बघ ग, मी काम करते ना ग. गावात टागोडी, तुला आज माझं घर दिसलं काय ग?
तुला तर ते पण दिसत नाही. अरे आम्हाला तरी तुझा दिसतंय तरी, तुला तर ते पण दिसत नाही, समजलंस काय?
तुला आज दिसलं काय घर?
हा ते आम्हाला दिसतंय तरी, तुला तर तुझे डोळेच झाकलेत पुरे.
मी मी येणारच होती.
आणि हा हा सर्पमित्र आहे, कुठं सर्प पकडलाय त्यांनी?
गावाला.
अरे डोंगळा तू पण लागला का हिच्यावानी करायला गुंगट? हा काय आहे हे?
बघा हे काय आहे?
हे काय आहे काय आहे?
बघ हे काय
दाखव जरा टिक्का बिक्का तुझा काय आहे.
गेलं त्याच्या अंघोळच नाही केली.
आणि तू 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 व्हिडिओ बघते माझ्या तागुडीचे, कोणता बघितलास काल खरं सांग?
काल नव्हता
मग त्या दिवशी कोणता बघितला? तुम्हाला तिथं भेटलीस दुकानात आणि बोलत होती काकी मी तुमचा व्हिडिओ बघितला, कोणता?
तो टायगरला तेल लावत होते तो.
पायाला पायाला तेल लावत होती, गावचा गावी नाही का तो, गावी ना ते मी असं बांधलेलं आहे ना. हा हा शाहरुख खान आलेत.
अरे क्या बोलते हैं भाई, है किधर?
कुठं? <laughs> ए अरे त्या काळ्याच्या घरात नको जाऊ, बेशुद्ध पडशील तू वास घेऊन. हा चल हो इकडं टायगर, चल अंजूच्या घरात जा, अंजूच्या घरात जा.
घे ना हे.
बघा आहे ना, बरोबर कळतंय पोराला माझ्या.
ए तो काल पण आला होता घरी.
हा तो येतो, त्याला माणुसकी आहे, तुमच्यासारखी माणुसकी नाही सोडली त्यांनी. हा तुला जास्तच समजायला लागलंय मुस्काड तोंडे. किती दिवस झाली घरात आली नाही.
खरं नाही, आता
हा मोठी कामदारी झालेले काम करते घरात. काय करते एवढी एवढीशी लादी पुसते फक्त.
पण एवढी एवढी ते पण किती वेळ लागतो मला लादी पुसायला मग.
किती वेळ पुसते लागते. हा भांडी घासली किती रात्रीची असतील घासलेली, सुकलेली आहेत.
ए सका आता घासलीत मग सकाळची भांडी आहेत ती.
आमची वहिनी नाही ना, वहिनी गेले गावाला म्हणून.
कोणची वहिनी? कोणची वहिनी?
आमची साक्षी वहिनी हा कामाला गेले, सॉरी गावाला नाही गेले, कामाला गेले म्हणून.
कामाला गेलात ते. मग
नाहीतर काय आमच्या टायगरला आवाज दिला असता तिने. मग हा वहिनी चांगली आहे ना, ही कुचकी आहे ना अंजू? हा मग ही कुचकी आहे. मग का पाहिजे तुला? काय
त्या दिवशी मी किती आवाज दिले का तुला, तू आवाज ऐकायला आवाज तेव्हाच आला.
कळतंय का?
टायगर
टायगर चावतोय? नाही चावत. टायगर कशाला चावेन तुला? नाही चावत.
पाय दिला
कधी कधी तुला पाय दिला?
दिला
नाही दिला बाय, नाही दिलं.
असं
कधी दिला? असं पाय दिला तुला? हा त्याला म्हण टायगर पाय देऊ नको,
हा पाय नाही तू ही बघ हा चालतंय ही.
पाय नको देऊ, मी छोटी आहे ना. हात लावते ही, ए हात लावते का गा? तिला सांग, त्याला सांग टायगर पाय नको देऊ, मी छोटी आहे.
बाबू हात लाव त्याला. काय नाही करत टायगर, हात लाव. गोला हात लाव, गोला हात लाव. हा
<laughs> पप्पू घे, पप्पू घे, अशी पप्पू घ्यायची, अशी पप्पू घ्यायची. हे बघ अशी आहे ना, देतो ना पप्पी. तू घे, तू घे, तू घे.
दे गोला, गोला पप्पू घे.
मला चालतंय.
नाही चावत ग, नाही चावत ग, नाही चावत ग.
चावतो बाबू, नाही चावत बाबू. हात लावतो त्याला, हात लावतो. ती मागे हात लावते शेपूटला.
हम्म, शेपूटला हात लावते. ये हे बघ, हे बघ, हे अशा टायगर आहे, टायगर भाऊ आहे बरं, टायगर दादा आहे, दादा.
हम्म. बस. टायगर टायगर टायगर. हम्म बघितलं? काय नाही चावत ना.
नाही चावत ना दाखवली तू? टायगर आता तो वरडला ना तर अशी लांब जाऊन पळल तिकडं,
ती घरी जाऊन बसल डायरेक्ट.
डायरेक्ट घरी बसल रडत. आहे ना बाबुली, आहे ना, आहे ना? आपण फिरायला आलो ना.
काल पण आलेला तो.
मग कधी आलो?
काल हा येतो, इकडून येतो, इकडून निघून जातो, बस मध्ये जातो तो.
एकटाच? किती वाजता? हा सया हा त्याला एक हा हा त्याला कोण दिसलं नाही ना घरात एखादी व्यक्ती की मग तो जातो.
मी काल आला ना घालून
तो म्हणतो हॅ इथं मला कोण विचारत पण नाही, चाललो मी, चल. तू त्याला खायला.
मी बाहेर पाणी भरत होते ना तेव्हा तो आलेला.
हा तुला मी किती आवाज दिले, किती आवाज दिले बोलते ना,
काय बोलते ती? थांब बाबू, काय बोलते?
है ना?
थांब.
मी तुला इग्नोर केलं कारण मला असे पर्सन आवडत नाहीत.
काय ऐकणार केलं? कसे असे कसे पर्सन?
असे म्हणजे फक्त नुसतं लांबून दाखवायचं की हा अ, माझा तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मी तुला आवाज देते, फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून दाखवायचं नाही मला, समजलंस ना?
मग हाय. हा, मग दोन दिवस, ए दोन दिवस आले नाही असं थोडी असतं की प्रेम दाखवते.
हा, दोन दिवस नाही, चांगली दहा बारा दिवस आली ना. त्या दिवशी अश्विनी फक्त तुला रस्त्यात बोलली की काय काय येत नाही, तेव्हा आलीस बस.
मी येणारच होती तसं. मी येणारच होते तसं.
हा, गप गा. तुला मध्ये मध्ये राहून राहून तुला पण यायला लागली का हुक्की? तू पण झालीस का तशीच? तू पण तू पण मला काय माझा काय माझा नाही, अं, तू पण माझा हार्ट ब्रोकन करायला लागलीस.
ट्रस्ट ट्रस्ट. मग
हा, समजलंस ना?
काय
हा, तू मला हे काय रे बोलतात त्याला, ए काय बोलतात रे त्याला, काय बोलतात?
काय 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 मला काय काय बोलतात?
अं, हा, तू पण माझा माझ्याशी ब्रेकअप करायला लागलीस <laughs> आहे ना?
काय बोलते?
ब्रेकअप करायला लागली नाही आहे ना पिल्लू?
ती बघ माझी कशी बघते.
अरे कशी बघते आमची तागुली आहे ती. तागुली म्हणते तू कोण आहे? तागुली समोर बघता आवाज नाही करायचा, नाही तर तागुली काय करते माहितीये का? काय करते?
आ, अशी करते.
आ, कशी करते, कशी कशी करते, हो हो असं करते, हे ना, हे ना तागुडी? तो म्हणत असेल हे कुठला प्राणी आहे?
बघ ना.
टायगर म्हणत असेल हे कोणचा प्राणी आहे, माझ्या माझ्यापेक्षा बारीक आहे.
हो, तो फ्रेंड आहे टायगर. टायगर फ्रेंड आहे.
कारण आता मग सगळे त्याला मोठे मोठे माणसं दिसतात आमच्या इथं ना, बारीक बारीक मुलं दिसत नाही.
छोटे छोटे बाबू फ्रेंड आहे.
फ्रेंड आहे, फ्रेंड कर, हॅप्पी कर, हॅप्पी कर, हॅप्पी कर असं. नो नो नो, अबे तू असं कर, हँड हँड दे, हँड दे, हॅटचं दे, असं दे, हात कर, सेकंड दे, मग तो तो फ्रेंड होणार. टायगर हॅप्पी असं कर, हॅप्पी हॅप्पी म्हणा, हॅप्पी, you R happy. दाखव, हात कर, जर हात मिळव म्हणा, हात मिळव. काय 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 परत बोल.
अगं आपल्याला फिरायला जायचंय ना.
कुठं? मसनात?
मसन मसन काय फिरायला काय काय?
तर मग आहे ना मसनात पण एक दिवस जायचं व्हिडिओ बनवायला. कुठं फिरायला जायचंय? आम्ही जाणार, आम्ही गेलो त्या दिवशी स्नो पार्कला.
तुझा मी व्हॉट्सअपला स्टेटस बघितलेला.
आमचा व्हिडिओ नाही बघितलास?
व्हिडिओ नाही बघितला मी, हे बघितला.
व्हिडिओ बघाय, व्हिडिओ बघ जरा कसला भारी आहे, तशी मज्जा.
आर सिटीला आहे ना?
आर सिटीलाच गेलेलो ना मग आम्ही, तिकडे नाही गेलो काय आ, ह्याला अं, कुठं इमॅजिकेला.
आर सिटीच. ह्याला ह्याला घेऊन गेलो.
याला कोण घेणार आहे बाई, माझ्या पोराला कोण कुठे घेतात का, म्हणून मी त्याला नेत नाही. पण त्याला मी त्याला फक्त समुद्र किनारी आवडतं, तिथं नेणार आहे त्याला मी. आहे ना तागुडी, आपण जायची ना मग तू मग तू जावाची समुद्र किनारी फिरून यायचं. हा,
त्याला घेऊन जायचं ना बीचवरती.
न्यायचं बीचवरती, येशील का?
कधी?
जाऊ, अचानक ठरतं ग.
तुमचा अचानक पणी अचानक भयानक असा तुमचा.
अरे पण तू घरीच असतेस ना, मग तू चल ना आमच्या बरोबर.
जाऊ जाऊ.
जाऊ ना, जायचंय है ना टायगर? जायचं ना आपल्याला.
जाऊ पुढच्या वीक मध्ये.
हम्म, पुढच्या वीकमध्ये जाऊया. मम्मी गेली का आम्हाला? झोपली तू? झोपली ना? झोपा झोपा, गोदड्या घालायच्या अंगावर. झोपली झोपली. ए तो बोलतोय चोळ मला चोळ. झोपली बाबली? टागुडी तू कशी झोपी?
बाबू त्याला झोपाव.
झोपव त्याला. गाय गाय कर, गाय गाय कर. काय नाही करत. अरे घाबरते ती. मागं जाते आणि शेपटीला हात लावते, तेवढाच तिला आनंद वाटतोय. हा, मी हात लावला टायगरला. हो हो, काय हे रडतोय रडतोय, थोपट त्याला.
का रडतोय?
तो थोपट बोलतोय, समजलं का? तो बोलतोय मला गाय गाय कर. हा म्हणतो गाय गाय कर.
तुला नाही चावते ते.
तुला नुसतं चावते चावते चावते.
घाबरली.
घाबरली. टायगर, कचरेवाला आलाय बाहेर, इकडे ये. ए टागुली, ए टायगरचा पायदाब, पायदाब टायगरचा.
वन प्लस आहे.
जाऊ दे जाऊ दे, तो कचरेवाला येडाई शिट्या वाजवतो, जाऊ दे. हे बघ, त्याला सांगितलं ना असं वाजवू नको, तरी तो वाजवत राहील आणि मग त्या शिटीला हा टायगर जातो भुकायला. जाऊ दे.
डगरी.
डोको आहे बघ,
फोन आलाय.
कोण आलाय?
टागुडी टागुडी.
टागुली आहे, हळू बोलायचं. नो नो, असं लहान मुलांना भुकतो, चावत नाही, भुकतो फक्त.
आमचं घाबरल की.
हा म्हणून सांगते आतमध्ये येऊच नका की. त्याला वाट त्याला वाटतं कुठल्या कुत्र्याचं पिल्लू आहे हे. त्याला असंच वाटतंय हे कोणचं पिल्लू आहे.
तो टायगर कसा बघतोय, तो तो डुगू कसा बघतोय.
तो पण बघतोय, तो घाबरायला बसलाय. बाबू
तो पण बोलतोय बघ.
तो बोलतोय बोलतोय. काय काय काय, हा काय काय याला भाज्या कळाली.
बोल बोल बोल.
हा नो बाबू, नो नो. बाबू आहे तो, बाबू आहे, सोना आहे, सोना आहे तुझ्यासारखा. तू कसं
अरे घाबरला. ए, चुप.
No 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 no. तो म्हणतोय मग हीच इथं बाळ आहे, बाळ आहे.
गेले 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 घरी गेले, ते घरी गेले.
ये ही बघ, ही पण आली, याची मैत्रीण हाकलीला.
ए तू नाही घेतून येड्या बिड्या आलं का मारून
हा, येड्या बिड्याला घेऊ नको, अंजूच्या मागे लागतात ना.
माझ्या मागे लागताय माझं यायचं बंद झालंय.
हा, आणि आता तुझ्या घरी आलेत.
हट. तुझ्या कुठं आता कशाला
आणि काय रे तू बारीक वरनं भुकतो रे टायगर, असं नाही करायचं. हा, ही बघ, ही बघ, ही ही कशी कोपरा धरून बसलेली.
घाबरले थोडं, घाबरलेली आता.
टायगर, असं नाही करायचं, ते बाबू आहे छोटा. नो नो, हा तू छोटा बाबू आहे माझ्या. बोलो बोलो बोलो.
बघ मी उचलून घेतलं का लगेच तिकडे पळाला.
मग मग तो म्हणतो मला पण घे मम्मा, मला पण घे, मीच तुझे छोटा बाबू आहे ना. आणि त्यांच्या घरात जातोस तो, ते चालतं का? आणि त्यांना नाही येऊ द्यायचं इकडं. काय रे, मोठ्या बहिणीच्या घरी आलाय, लय मोठा बहिणीवाला.
तो रोज येतो तो. मग रोज येतो तो.
रोज येतो बहिणीला बोलवायला येतो, पण बहिणीला आहे का काळजी जरा तरी?
मग
बसली आता तोंड झाकून. जायचे आपल्याला घरात बाबुली, थांब झाला, थांब, आपण जायचं. या मिथुनदा झाला, मिथुनदा झाला मस्त आहे ना. केस विंचरून जा. पप्पा केस कचरा काढताय तिथं, थांब, येऊ नको. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? अंजूच्या घरी आलेलो, थोडीशी आम्ही फेरफटका केला येऊन. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.
बाय. चल बाय कर.